श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's lifestyle या यूट्यूब चॅनलवरती. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आपण ज्या स्वामीच्या मठामध्ये गेलो होतो, ज्या केंद्रामध्ये गेलो होतो, तिथून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती पुढं महादेवाचं मंदिर आहे शिवतेजनगरमध्ये. तर आपल्याला जायचं आहे त्या मंदिरामध्ये, अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. चलत जर जायचं म्हटलं तर आपण दहा ते पंधरा मिनिटामध्ये जाऊ शकतो, पण गाडीवरती जर गेलं तर पाचच मिनिटं लागतील आपल्याला, किंवा त्याहूनही कमी वेळ लागेल. तर म्हणलं इथपर्यंत आलोच आहोत तर चला मंदिरातही जाऊया आणि छान शंकराचंही दर्शन घेऊया. तर चला मी तर आता आलेले आहे इथं, तर पाहू शकता लांबूनच दिसत आहे मंदिर. तर मी इथं उतरलेलं आहे आणि आता करायचा आहे आपला जो रोड क्रॉस. तर पाहू शकता कसलं भारी लांबूनच दिसलेलं आहे नाव आम्हाला ओम नमः शिवाय म्हणून, आणि खूप छान वाटत होतं. आणि गर्दी म्हणाल तर त्याही मंदिरामध्ये तेवढीच होती आणि ह्याही मंदिरामध्ये तेवढीच होती. पण इथं काय होतं ना, आतमध्ये जी शंकराचे पिंड वगैरे आहे ना, तिथं काय अलाव नव्हतं शूट करायला, त्यामुळं मी फक्त बाहेरच्या परिसरमधलंच शूट केलेलं आहे. आणि आपल्यालाही बरोबर नाही वाटत की कारण आतमध्ये मंदिरामधले शूट करायचं हे काही बरोबर वाटत नाही. स्वामींच्या केंद्रामध्ये कसं असतं ना, तर तिथं एवढं काही हे नसतं, तिथं काही ठिकाणी असतं नका करू म्हणून, पण काही ठिकाणी असतं आपण केलं तरी चालतं. पण असे जे जुने मंदिर आहेत, मला तर हे नवीनच मंदिर वाटत आहे, देव जाणे जुनं आहे की नवं जाणे काय एवढं एवढं मला माहीत नाही. मला फक्त ते स्वामींचं मंदिर माहीत होतं. तर त्या मंदिरामध्ये आले होते, तर जे सोबत जे सगळेच होते त्यांना माहीत होतं हे मंदिर. तर ते सगळेजण बोलले की इथून फक्त पाच मिनटाच्या अंतरावरतीच आहे. मी बोलले म्हणलं चला इथपर्यंत आलो, कारण कसं ना बस आपण राहतो इकडेच, पण सारखं सारखं उलट जवळच्या ठिकाणावरती सारखं सारखं जाणं होत नाही म्हणायला काहीच हरकत नाही. माणूस लांबच्या ठिकाणी तरी जाईल, पण जवळच्या ठिकाणी तर अजिबात जात नाही. आता हे किती जवळ मंदिर आहे, पण मी अजूनपर्यंत इथं आलेली नव्हती. आणि परिसर म्हणाल तर एवढा भारी आहे ना, खूपच प्रसन्न वातावरण होतं. आणि जशी गर्दी स्वामींच्या मठामध्ये होती त्याहूनही जास्ती गर्दी इथं होती. म्हणजे दोन्हीकडे गर्दी होती. म्हणजे कसं ना, ज्यांना माहीत आहे त्यांनी तिथंही दर्शन घेतलं असेल, आणि शिवाय त्या दिवशी सोमवारही होता, तर दोन्ही कारणामुळं इथंही गर्दी होती आणि तिथेही गर्दी होती. मी मात्र आपलं शांत एका ठिकाणी बसली होती. जे जे दर्शन करेन ते ते आपापल्या, म्हणजे सोबत जरी सगळे असले तरी चार चौघं म्हणतो ना, कोणाला काय करायचं असतं कोणाला काय करायचं असतं, तेच होतं. काही जण फिरत होती, तर मी मात्र शांत बसली होती. आणि आईची लगबग वेगळीच होती. आईला आईचं म्हणणं कसं होतं, तर पाणी पानपोई होती पाणी प्यायची, तर आईचं होतं की मुलांना पहिलं पाणी पाजून घ्यावं. तर तुम्हाला तर सांगितलेलंच आहे की ते छोट्या बहिणीची दोन मुलं होती, ती काय आईला सोडतच नव्हती. ती आईच्याच म्हणजे ओळख आईची असल्यामुळे ती जास्त आईकडंच जात होती. आणि आईला मग आई त्यांच्यामध्येच होती, त्यांना पाणी वगैरे पाजणं, त्यांना काय हवं नको ते बघणं. आणि ते म्हणाल तर ह्या परिसरामध्ये इतकं छान रमून गेले होते, ते पण खूप खेळत होते. <laughs> आणि नंतर मला बोलले की मावशी आपण लपाछपी खेळूया.
तर ते मला शोधणार होते, त्यामुळेच मी इथं आले होते. मला वाटलं थोडीशी मला जागा इथं लपण्यासाठी भेटेल. तर म्हणजे बरेच वेळ थांबलो होतो आम्ही, कारण खूप छान वाटत होतं इथं आणि मुलं होते सगळे फॅमिलीसोबत होती. तर मी थोडंसं लपण्याचा प्रयत्न केला, पण पाठीमागं मला काहीच दिसलं नाही. तिथं म्हणलं कोपरा काहीतरी सापडेल का, तर मला सगळे हसत होते आणि ते मुलं मात्र मोजत होते अंक. आपण कसं लहानपणी मोजायचं एक दोन तीन चार असं, आणि मला मात्र लपायला कुठंच जागा नाही सापडली. आणि मग नंतर वरून पाहिलं तर ते एकजण एकाने म्हणजे डोळे झाकले होते आणि एक मलाच बघत होतं. तर असं झालं आणि खूप छानही वाटत होतं, कारण मुलांचं म्हणजे कसं मुलांना बघितलं की आपल्याला आपलं लहानपण आठवतं. शेवटी मी वापस आली, मला काही लपण्यासाठी जागा सापडली नाही आणि त्यांचे ते अंक मोजून झाले आणि ते बोलले की मावशी आम्ही तुला पकडलं. तर आतमध्ये जे शंकराचा आपण अभिषेक वगैरे केलं ना, तर ते इथनं पाणी म्हणा किंवा दूध वगैरे काय असेल तर ते इथनं बाहेर येत होतं. तर मी जवळ जाऊन पाहिलं ते आणि बघितलं. मग नंतर म्हटलं चला एवढ्या लोक जवळ आलो आहे तर दर्शन घेऊया. मी फक्त बघण्यासाठी गेले होते तिथं की म्हणजे नेमकं जातं आहे कुठं, तर ते बाहेर वगैरे काही येत नव्हतं. आतमध्ये पाईप होता का काय होतं काय माहिती, ते खाली जात होतं. तर आणि बेलाची झाडं म्हणाल ना तर छोटी छोटी होती, पण एवढी छान झाडं होती ना, पाहू शकता एकदम कोवळा कोवळा बेल लागलेला आहे. मला वाटत होतं घ्यावं अशी, पण म्हणलं मंदिरातला घेतेत का नाही हे माहीत नाही, त्यामुळे मी काय मंदिरातला बेल वगैरे काही घेतला नाही, तोडली नाही. पण खूप छान झाडं होती. आणि बाया काय करत होत्या ना, म्हणजे कोणाचे आता बघा पशुपतीनाथचे ह्याचे व्रत असते तर बऱ्याच जणींचे, तर त्या बऱ्याच जणी इथं ना पूजा करत होत्या बेलाची झाडाची म्हणा किंवा शंकराची म्हणा. आणि फुलाची काही एवढी झाडं नव्हती, हे पाहू शकता इथं बायांनी पशुपतीनाथचे जे व्रत करतात ना त्यांनी पूजा केली होती बेलाच्या झाडाची. आणि मी मात्र लांबून छान असं दर्शन घेत होते. मन एकदम असं प्रसन्न वाटत होतं आणि चाव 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 म्हणतो ना तसं होतं, कारण घंटीचा नाद असा वाजली घंटी की असं छान घुमत होतं. आम्हीच नाही तर बरेच बरेच लोक होते इथं, तर सगळे थांबलेले होते. काही म्हणजे आता गरमीचे दिवस आहेत तर छान अशी हवा लागत होती इथं आणि मस्त वाटत होती. तर चला तुम्हीही सर्वांनी दर्शन घ्यायचं आहे. आणि पाहू शकता कृष्णा आणि आई दोघं छान दर्शन वगैरे झालेलं आहे त्यांचं. दोन छोटे मुलं ती खेळत आहेत आणि हे दोघंजण मात्र मस्त आजीना ते इथं गप्पा मारत बसली होती आणि बोलत बोलत मीही आले त्यांच्याकडे. तर तुम्ही मात्र व्हिडिओ कंटिन्यू पाहायचा आहे. पहा तुम्हाला कसा वाटतंय कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्ही कुणी या मंदिरामध्ये गेले आहात का हेही सांगा, किंवा इथून पुढं जे पुण्याचे कुणी असतील किंवा दुसरं इथून पुढं कोणतं मंदिर आहे का बघण्यासारखं तेही सांगायला विसरू नका. कारण मला तर बरेच असे मंदिर आहेत की जे माहिती नाहीत. आणि हेही मंदिर मी त्या मंदिरामध्ये गेले होते एकदा आणि आत्ता गेले होते ते दोन वेळा गेले होते, पण शंकरा तिथून एवढ्या जवळ शंकराचं मंदिर मंदिर आहे हे काय मला माहीत नव्हतं, त्यामुळं मी काय पुढच्या मंदिरामध्ये गेले नव्हते.
तर असं असतं, बऱ्याच काही गोष्टी असतात ज्या आपल्या जवळ असूनही माहीत नसतात. तर तेच झालं होतं. आणि इथं मात्र सगळेजण बसली होती. तर इथं मुलांचं कसं होतं, नाराजगी म्हणतो ना, खेळून असे खूप दमल्यासारखे झाले होते, सगळे बारीक तोंड करून बसले होते. आणि जे छोटं बाळ आहे त्याला पाहिजे होती गाडी. त्याला आलं तसं नाद लावला होता त्यानं, मला गाडीच पाहिजे. पण गाडीचं दुकान काही सापडू नये, म्हणजे तिथं मंदिराबाहेर अजिबात नव्हतं, कुठल्याच ठिकाणी गाडी नव्हती ना काही नव्हती. पण त्यालाच कुठेतरी गाडी घ्यायची होती, तो गाडी घ्या असंच बोलत होता आईला. तर आई बोलत होती की चला पुढं घेऊया. आणि काय झालं ना, नेमकं उशीर झालेला होता आम्हाला जायला. ह्या मंदिरात जायला आम्हाला बहुतेक सात साडेसात वाजले असतील रात्रीचे. तो उशीर झाला होता, त्यामुळं काही एवढं हे हे नव्हतं. तर पाहू शकता हे शिवतेज नगर इथं मंदिर आहे. तुम्ही आलेलं आहात का या मंदिरामध्ये नक्की सांगा. तर झालेलं आहे आपलं दर्शन आणि आता आपल्याला फायनली आता उद्या लाडूचा पेपर आहे, तर आज मला घरी जायचं आहे आणि साडेसात इथंच वाजलेले आहेत. तर आता इथून मला जाय मी जे ज्या ठिकाणी राहत आहे इथून मला दोन तास तरी लागतील त्या ठिकाणावरती जायला. तर चला मी निघालेले आहे आता. तर व्हिडिओचा इथंच मी एंड करत आहे. व्हिडिओ मात्र तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. Shri Swami Samarth. Thanks for watching.